कुस्तीमध्ये विजयी. महिला कुस्तीसाठी तर पाचशे रुपयाचे बक्षीस आले. कैलास वासी मोहन चोपडे यांच्याकडून त्या मुलीचं स्वागत केलं त्यांनी पाचशे रुपयाचे बक्षीस देऊन.
रोपळे विरुद्ध महादेवाडी, हात वर करा,
सलामी दे की, सलामी देऊन फोटो काढा.
सलामी द्या.
पैलवान तुम्हाला रोज मैदानाला जाताय, माहित आहे की कशी पोच द्यायची असते काय. पंच जर थोडे नवीन असले तर तुम्ही थोडं सावरून घेत जावा. दोन कुस्ती दीड हजार.
बिरदेव पाटील वस्ताद शिंगेवाडी, चौदा तारखेला मोठं मैदान त्यांनी जाहीर केलं आहे. खुश खबर आहे.
भगवान रेगुडे यांच्याकडून रणजित बेरेला शंभर रुपये बक्षीस. शाबास आहे. सीताराम रेगुडे यांच्याकडून शंभर रुपये. सिद्धेश्वर दिवे यांच्याकडून पन्नास रुपये. भैया डेरे यांच्याकडून शंभर रुपये. ओ
भगवान तात्या रेगुडे मल्लाला फिरवत आहे.
पैलवान तुम्हाला विनंती आहे, टाकताना थोडा विचार करून एकमेकाला टाकत जावा. कुस्तीत कोण कोणाचं दुश्मन नाही, आयुष्याला कुस्ती जाणार नाही. तेजस्विनी अनपट यांचे मामा पप्पू चोपडे यांच्याकडून तेजस्विनीला पाचशे रुपयाचे बक्षीस. सर्व पैलवानांना विनंती आहे, एका कुस्तीनं कोण फकीर होत नाही आणि एका कुस्तीनं कोण सिकंदर होत नाही. समोरच्याचा पण विचार करा. इथं काय कोणाचं बांधायला बांध नाही ते. हो, पंचाचा निर्णय.
हनुमंत लेंगरे यांच्याकडून पैलवान सागर बोरकर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
निलेश लेंगरे यांचे पिताश्री हनुमंत लेंगरे यांच्याकडून सागर बोरकरला पाचशे रुपयाचे बक्षीस. आज ह्या निलेशची एक नंबरला कुस्ती आहे या मैदानामध्ये. त्यांचे पिताश्री हनुमंत लेंगरे यांच्याकडून सागर बोरकरला शबास आहे. नातूचं कौतुक केलंय आजानं. शंभूराज रेगोडेला सिद्धेश्वर देवी यांच्याकडून पन्नास रुपयाचे बक्षीस.
हो,
राज पिसाळा शंभर रुपयाचे बक्षीस कोणाकडून? सिद्धेश्वर देवे यांच्याकडून राज पिसाळा शंभर रुपयाचे बक्षीस.
हनुमंत लेंगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस रणजित ढेरेला आलंय, आपलं बक्षीस घेऊन जावा.
त्या कॉमेंट्रीसाठी आमचं कौतुक करून सिद्धेश्वर देवे यांच्याकडून मला शंभर रुपये आणि माझे सहकारी विलास चौतळे यांचा यांना शंभर रुपये.
ए लंगोट धर ना त्याला शिवा लंगोटला
सागर बोरकरला जे बक्षीस दिलं त्यांच्या आजोबांनी, त्याच्या आईला माहित असते आपल्या भावाने संपलेल्या कुस्तीमध्ये पिसाळ पैलवान विजयी झाला. टाळ्या करा टाळ्या.
राज
विनायक गोपने यांच्याकडून शंभर रुपये. सिद्धेश्वर देवे यांच्याकडून शंभर रुपये.
राज पिसाळ यांना विद्यमान सरपंच लक्ष्मण भारती यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलं.
लक्ष्मण भारती विद्यमान सरपंच यांच्याकडून शंभर रुपये.
शंकर लेंगरे यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस. राज पिसाळ यांना वेताळ लेंगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. विद्यमान सर भारती यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
रमेश पिसाळ यांच्याकडून राज पिसाळला शंभर रुपये.
सिद्धेश्वर दिवे
गोकुळ लेंगरे यांच्याकडून पन्नास रुपये. हनुमंत लेंगरे निलेश लेंगरेचे पिताश्री यांच्याकडून शंभर रुपये.
शंकर पिसाळ यांच्याकडून शंभर रुपये. पैलवान राज पिसाळ आले आहेत, आपलं बक्षीस घेऊन जावं.
हो पंच फेरा.
बंकट ढेरे प्रगतशील बागायतदार यांच्याकडून वैयक्तिक पाचशे रुपये इनामाची कुस्ती लागते. मैदानात फिरतोय भगवान तात्या रेगुडे त्या मल्लाला फिरवत आहेत, वैयक्तिक कुस्ती आहे. सिद्धेश्वर दिवे यांनी आमच्या वाणीचं कौतुक करून या ठिकाणी मी विलास गोलतडी बादलेवाडी आणि वाघमोडे पाहुणे मोहोळ यांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. सुंदर कुस्ती समोरच्या बाजूला सुरू आहे, कब्जा घेतलाय.
प्रशांत लेंगरेचा जोडीदार समर्थ दासगा आपण मैदानात येत आहे.
भगवान तात्या रेगुडे ज्या मल्लाला फिरवत आहेत, प्रगतशील बागायतदार यांच्याकडून पाचशे रुपयाची वैयक्तिक कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे. जोड पाहिजे. समर्थ दास रोपळे मैदानात या, एक कुस्ती मैदानात आहे. मैदान रिकामं पडू देऊ नका. पुढच्या गटातील मल्ल ताबडतोब कपडे काढून मैदानात या.
तात्या.
एक मैदान इकडे जाहीर होते. छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं एक पाच दोन हजार पंचवीस गवळेवाडी पैलवानला विनंती आहे, छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताचं औचित्य साधून एक पाच दोन हजार पंचवीस ला गवळेवाडीला फार मोठं मैदान आहे, लक्षात असू द्या. पंधराशेतली एक नंबर
अभिजित गोटू दिवे यांच्या स्मरणार्थ शंभू रेगुडेला शंभर रुपयाचं बक्षीस आलं. आपलं बक्षीस घेऊन जावा शंभू पैलवान शंभू.
रविराज अनबोले ढवळचा आणि उदय पाटील शिंगेवाडीचा फार मोठं मैदान आहे. शिंगेवाडीला तारीख जाहीर झाली नाही का? झाली तेरा तारखेला का चौदा तारखेला.
चौदा चौदा बिरदेव
उदय पाटील यांचे पिताश्री उपस्थित आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करताय.
बंकट डेरे प्रगतशील बागायतदार यांच्याकडून जो मल्ल मैदानात फिरतोय एक हजार रुपये इनाम लावलेला आहे. वैयक्तिक कुस्ती जोड पाहिजे.
सोमनाथ चोपडे यांच्याकडून शंभू रिगुडेला शंभर रुपयाचं बक्षीस.
भगवान तात्या रेगुडे मैदानामध्ये मल्लाला फिरवत आहे. वैयक्तिक एक हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. जोड पाहिजे. शिवशंकर तालीम ढवळचा मल्ला विरुद्ध शिवशंकर तालीम लक्ष्मण वस्ताद ढवळस यांचा पट्टा लढतोय.
अतिशय बघण्यालायक कुस्ती आहे. नोंदर काढण्याचा प्रयत्न करतो पैलवान ढवळचा रविराज. हो हो सिद्धेश्वर दिवे यांच्याकडून काहीही घडू शकताय, पापण्या मिटूच नका. अतिशय बघण्यालायक या मैदानातली स्टार कुस्ती आहे ती. कुस्ती मध्ये कोणीही विजय जर झाला त्या पैलवानसाठी, दोघांसाठी हरला तरी बी त्या पैलवानला पन्नास रुपये आणि जिंकला तरी त्या पैलवानला पन्नास रुपयाचे बक्षीस सिद्धेश्वर दिवे यांच्याकडून. का तर दोन्हीही पैलवान त्या सोळा मोलाचे आहेत. इथं बक्षीस जमा आहे.
उगाच होत नाही असं, दहा दहा वर्ष घासावं लागतंय. पहाटे चारला तीनला तालमीत जावं लागतंय, खुराक खावं लागतंय, तेव्हा कुठं अशा तब्येती बघायला मिळतात. वडापाव वडापाव खाऊन स्टिंग स्टिंग पिऊन अशा तब्येती होत नाहीत. पहाटे तीनला चारला पोटात लोण्याचा गोळा जावा लागतोय, घामाचे पाठ व्हावं लागतात.
हजार रुपये इनामाचे कोण मल्ल राहिले असतील तर कपडे घालून मैदानात या. वादळापूर्वीची शांतता आहे.
या मैदानमध्ये एक नंबरची कुस्ती लागली जाणार आहे. या गावचा पैलवान निलेश लेंगरे सराव करतोय ढवळसला, गाव महादेववाडी, आणि सराव करतोय ढवळसला. आणि त्यांचा जोडीदार सुनील खुने हा बार्शीचा पैलवान आहे. आपण मैदानात येऊन जायचं आहे. आपली निलेश बरोबर आज गाठ आहे. पापण्या मिटवच नका, खाली कोणावर कोण कळाय तयार नाही. टाळ्या करा की त्याला, तुमच्या टाळ्यानं त्यांना थोडं ऊर्जेत आवता येते. आतमध्ये चला पैलवान. चॉकलेटी लाल परिधान केलेला अनुभवले पैलवान ढवळसचा आणि वरचा पाटील पैलवान शिंगेवाडीचा आहे. अशी कुस्ती मैदानात चालू आहे.
कुस्ती हलू नको.
हिरवी लाल परिधान केलेला शिंगेवाडीचा आहे.
संदीप.
बघूया कोण विजयाचा मानकरी ठरतोय.
बिरुदेव पाटील त्यांचे पिताश्री इथं हजर आहेत.
राज पिसाळ पैलवान मैदानात या. लक्ष्मण भारती विद्यमान सरपंच यांनी वैयक्तिक एक हजार रुपयाची कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे. राज पिसाळ चला मैदानात या.
शुभम दिवे या गावचा पैलवान आपण मैदानात येत आहे, आपल्याला फिरवलं जाणार आहे. तुमची वैयक्तिक कुस्ती लागणार आहे इथं. कैलासवासी नारायण भीमराव दिवे यांच्यातर्फे यांच्या स्मरणार्थ संभाजी नारायण दिवे यांच्यातर्फे आलाय का? हा, शुभम फिरवा.
पाटील आणि अनमोले काहीतरी करा.
अकराशे रुपये इनामाचा मल्ल मैदानात फिरतोय. जोड पाहिजे.
चमत्कार तर नमस्कार आहे. आज जर कुस्ती केली तर उद्या दुसरे गावचे पंच लोक आपल्या पाठीमागे लागली पाहिजे आपली कुस्ती घेण्यासाठी. असं काहीतरी करा.
सिद्धेश्वर दिवे यांनी रुपये या ठिकाणी जमा केलेले आहे.
खालोड निघून जाण्या निघून जाण्याच्या प्रयत्नात अनमोले गिच्चा काढण्याच्या प्रयत्नात पाटील पैलवान
राज पिसाळ चला मैदानात एक हजार रुपये इनामाची वैयक्तिक कुस्ती आहे.
आणि रवींद्र अनमोले.
मैदान रिकाम पडू देऊ नका. चला राज पिसाळ पैलवान लक्ष्मण भारती सरपंच विद्यमान महादेवाडी यांच्याकडून ही कुस्ती लागलेली आहे वैयक्तिक.
विनायक गोपने तिथं पंच म्हणून लाभलेले आहेत.
विनायक विशाल दिवे,
सुरेश
विनायक वस्ताद यांना शंकर
राज पिसाळ अकराशे रुपयाला फिरतोय. कोण कुस्ती करणार असाल तर चला
शंकर शेंबरे यांच्याकडून शंभर रुपये वस्तादाला आलेले आहेत. आपलं बक्षीस घेऊन जावा. न्यायदानाचं काम या ठिकाणी मैदान सुरू झाल्यापासून चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. या ठिकाणी ग्रामस्थांच्या कण कण वर्गणीतनं हे मैदान उभा राहिलंय. यात्रा कमिटीचं स्वागत आहे,
घ्या की कुस्त्या ते
ग्रामस्थांचं स्वागत आहे, कुस्ती शौकीनांचं, कुस्ती मल्लाचं, वस्ताद मंडळींचं स्वागत आहे.
कुस्तीमध्ये घ्या. अभिजित दिवे यांच्या स्मरणार्थ सोमनाथ दिवे यांच्याकडून शंभू राजे रिगोडे या पैलवानची एक हजार रुपयाला वैयक्तिक कुस्ती लागणार आहे. आलाय का
महादेवडी दीड हजारावर लावली ती.
शंभू? आलाय का?
काय त्याला कष्टाला आहे का किंमत त्या? ए जरा फिरत राहा की पोरांनो.
ए पोरांनो, गर्दी करू नका इकडं.
ए यार आम्हाला कुस्ती बघायची नाही. नाही पोरांना म्हणलं.
ए ए दादा, ए तिकडं सारखा घे.
हो. किल्ली तोडून जाण्याच्या प्रयत्नात रवींद्र अनमोले आणि तिथंच आपल्या मगरमिठेत बांधून ठेवलंय त्या पाटील पैलवान उदय पाटील शिंगेवाडीच्या. तीनशेतली चार नंबर नाव सांगा. सौरभ डेरे कुठला? कवे रोकड्याचा. आणि प्रीतम कांबळे या गावचा, गाव कवे आणि तालीम रोकडे. लवळच आहे. विष्णुवस्ताचा पट्टा आहे.
सुनील खुने आपण मैदान.